गेल्या 4-5 दिवसापासून सतत पडत असलेल्या पावसामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेती पाण्याखाली गेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील बोरगाव राजे या गावातील शिवारात जाऊन लोकहिंद चॅनलचे निवासी संपादक प्रशांत गुंडाळे यांनी केली प्रत्यक्ष पाहणी. पाहूया ग्राउंड रिपोर्ट.
ग्रस्त धाराशिव जिल्हा म्हणून धाराशिव जिल्ह्याची एकेकाळी ओळख होती, परंतु मागील 4 ते 5 दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टी आणि ढग सदृश्य पाऊस पडल्यामुळे पूर्णतः जिल्हा अक्षरशः जलमय झाला आहे. अनेकांच्या संसारामध्ये पाणी शिरलं आहे, घरे वाहून गेले, जनावरे वाहून गेल्याच्या घटनाही आपल्या जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत. तसेच ग्रामीण भागातही आपण पाहत असाल की पूर्ण शेतकऱ्यांचं कमी कालावधीमध्ये आणि जास्त पैसा देणारं पीक म्हणून आपण सोयाबीन या पिकाला ओळखतो. परंतु आपण पाहू शकताय की या ठिकाणी पहा, या सोयाबीनमध्ये पूर्णतः डोकेभर पाणी साचलेलं आहे आणि या पूर्ण पाण्यामध्ये सोयाबीन अक्षरशः कुजून गेलेलं आहे. आपण आता सध्या धाराशिव जिल्ह्यातील बोरगाव राजे परिसरात आहेत. त्या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमकं काय परिस्थिती आणि प्रशासनाकडे काय आपण मागणी करणार आहे. काय सांगाल आपण?
बघा सर, बघा की तुम्ही, इतकं पाणी आहे की सांगायची सोयच नाही. नदी एक 500 ते 600 किलोमीटर अंतरावर आहे. की बघा शेंगा कशा झालेल्या आहेत, कशी काढायची सोयाबीन, काय करायचं. की पैसे काढून बॅग आणल्या होत्या, एकर 1.5 एकर रान आहे, त्याला सुल देण्याचा डोंगर झाला. आता काय करावं ही कळेना झाले.
शासनाकडून आपल्याला जे अनुदान देणार आहेत, या अनुदानावर आपण समाधानी आहात का?
अहो सर, जरी अनुदान आले तरी ती पुरणार नाही. कमीत कमी ही माझ्या मागं व्याप आहे, रोज दुकानदाराचा फोन यायला आहे, कधी देतोच कधी देतो. ही ढगफुटी झाली तर सर दुकानदार असला वैताग आणलाय की मला बास झोपी नाही रातभर, कधी देतो पैसे, कधी देतो पैसे. आता कशाने द्यायचं पैसे? आणि सरकार तर म्हणते 8,500 रुपये देतो हेक्टरी. काय करायचं त्या 8,500नं? 40-50 हजार रुपये तर सरकारनं द्यावी, ही माझी सरकारला कळकळीची विनंती आहे. लेकरं बाळ शिकवावी का शेती करावी का मंजुरी करावी? आज 15 दिवस हाताला काम नाही ह्या पावसामुळं, कुठलंच काय काम नाही. मग कसं चालणार आहे आमचं सांगा तुम्ही सर.
आतापर्यंत जे या सोयाबीन पिकाला किती खर्च करण्यात आलेला आहे आपल्याकडनं?
कमीत कमी बॅग 3,000ची, फवारण्यात 3 हजार 1200 हजार 1200 म्हणजे असा टोटल खर्च 6,000. ट्रॅक्टरवाला हाय, मोगडण हाय, नांगरण हाय, पंजे हाय, त्याच्या मागे कमीत कमी टोटल एकरी एक 10-12 हजार रुपये खर्च धरला तर बघा त्याच्यावर काय मार्ग निघतंय. आणि सारखं शासन म्हणतंय की 8,000 8,500 रुपये घ्या, 8,500 ही पुरत नाही, ते 40 ते 50 हजार रुपये देवे, कुठली नुकसान नाही, काय नाही काय नाही, असं माझं म्हणणं आहे. 500 फूट खाली, 500 फूट वरी 500 फूट पात्र सोडून पाणी आलेलं आहे आणि 4 दिवस पाणी वावरावर राहिलं आहे. मग हिला काय लागते, काळ्या भोर शेंगा झाल्या त्या, एक ही शेंग चांगली राहिलेली नाही.
पंचनामे वगैरे झालेत का शासनाकडून?
पंचनामे नाही. तहसीलदार हे तलाठी साहेबांना मी तीनदा फोन लावला. तलाठी साहेब एकदाच येऊन गेले. तलाठी साहेबांनी काय नाही, अँगल कॅमेऱ्यामध्ये फोटो काढा ही शेतकऱ्यालाच म्हणते ती. शेतकरी स्वतः काय काय करावं? तुम्ही कॅमेरे काढा. मी दोनदा फोन केला, 3 दिवस पाणी होतं. तर काय म्हणले तलाठी साहेब, तुम्ही गोडके काय करा, अँगल कॅमेऱ्यात फोटो काढून ठेवा, बघू पुन्हा नंतर देऊ डॉक्युमेंट. आणि पुन्हा काल येऊन नुसतं बघून गेले, पाणी तो पण पात्रात गेले.
आता शासनाकडे काय मागणी आहे आपली?
शासनाकडे आमची कळकळीची विनंती आहे शासनाला एकच की आम्हाला 8,500 रुपये देऊ नये, दिले तर 40 ते 50 हजार रुपये द्यावे, तसं तर आमचं काय नाही, आमचं जे होईल ते होईल आमच्या नशिबानं. शासनाने पुन्हा आमच्याकडे काय मागणी करू नये, हे आमची नम्रतेची विनंती आहे.
आपल्यासोबत बोरगाव येथील नुकसानग्रस्त शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आम्हाला एकरी 40 ते 50 हजार रुपयांची मदत केली पाहिजे. तुटपुंजी मदत आम्हाला नको, कारण आमचं पीक पूर्णतः पाण्यात गेलेलं आहे आणि ही मदत जी आहे आता रोजगार पूर्ण बंद झालेला आहे, ही मदत तात्काळ मिळावी या मागणीवर आता बोरगाव ग्रामस्थ असतील, या परिसरातील जे नुकसानग्रस्त शेतकरी असतील, या शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. मी लोकहिंद न्यूजसाठी प्रशांत गुंडाळे, धाराशिव.